पाहायला मिळते. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील सहा सुटला. सहा मध्ये सुंदर अशा गाड्या पळत आहे. दोन गाड्या पळत आहेत. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी पलीकडे गाडी पळते. पाहायला मिळते. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील सहा सुटला. सहा मध्ये सुंदर अशा गाड्या पळत आहे. दोन गाड्या पळत आहेत. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी पलीकडे गाडी पळते. सहा मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात.
दोन गाड्या पळत आहेत. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर.
अशी पलीकडे गाडी पळते.
तो पण.